नमस्कार, मी संदीप क्षीरसागर, शेतकरी या नात्यानं बोलतो की बा ह्यो रस्त्यावर जे बी बार बार जाता शेतकरी, तो वारंवार इथं डांबरीकरण त्या तिरून व्हायले, तिरून इकडं बाकी असल्यामुळं इकडं शेतकरी एकदम त्रस्त व्हायले. बाया असो, महिला असो, बार बार पडता, बार बार नुकसान होतं. या पाण्याचं काही नियोजन नाही, या रस्त्याचं काही नियोजन नाही. बाकी ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे, याच्याकडे कोणीच पाहायला तयार नाही. ना ठेकेदार पाहायला तयार, ना कोणता कॉन्ट्रॅक्टदार पाहायला तयार, ना ग्रामपंचायतले म्हणलं तर ग्रामपंचायत काही पाहायला तयार नाही. ते म्हणता की बा ज्या ह्यो रस्ता तिथलोर हे करायले आणि तिथं झिरो पॉईंट आहे, असं त्या सरपंचाचं असं म्हणणं आहे की बा झिरो पॉईंट इथे आहे, ह्यो रस्ता त्या पारध ते मुख्य रस्ता आहे, तर तो रस्ता डांबरीकरण इठलोर व्हायला पाहिजेत होता, असं त्याचं म्हणणं आहे ग्रामपंचायतवाल्याचं. आणि त्या ठेकेदाराजवळ आम्ही काही त्याला काही म्हणलं नाही, पण आता हे बाकीचे सागरराजे यांना जर त्याशी संपर्क साधला का नाही हे काही मला माहित नाही. पण ज्या वेळेला सरपंचाशी बोललो होतं, सरपंचाने हे सांगितलं की हो मुख्य रस्ता आहे, हे झिरो पॉईंट इठलोर आहे, इठलोर यांना रस्ता करायला पाहिजे बा, असं ही जिम्मेदारी त्याची आहे. बस एवढं बोलतो, एवढं जे माहिती आहे तेवढं बोललो.
नमस्कार, मी सागर देशमुख. आपण या ज्या रोडवर थांबलेलो आहे हा पारध ते अवघड सांगवी जाणारा रोड आहे आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता म्हणजे आता इथून नवीन इकडं छत्रपती शाहू महाराजांचं जे स्मारक होणार आहे त्या स्मारकाला जोडणारा हा रस्ता आहे. त्यामुळे या रोडवरती नेहमीच वर्दळ असणार आहे इथून पुढं. आणि खरं तर म्हणजे हा रोड फक्त समोर अवघड सांगवीच नाही, तिथं जिल्हा परिषद शाळा आहे, तलाठी कार्यालय, पोलीस वसाहतगृह आहे, समजा पोलीस राहण्याचं, नंतर इकडं पशुवैद्यकीय दवाखाना आहे. त्याच्यामुळं स्थानिकच्या लोकांचा इकडं ह्या रोडला नेहमीच वर्दळ असते जाणं येणं. आणि हा जो रोड आहे हा रोड एवढा एक 200-300 मीटर पर्यंत ह्या रोडचं काम बाकी आहे. ते काय कोलवा कोलवी चालू आहे, बांधकाम विभाग म्हणतं ग्रामपंचायत, ग्रामपंचायत म्हणतं बांधकाम विभाग, असं या रोडची खरेदी परिस्थिती झालेली आहे. आणि ह्या रोडचा प्रश्न फक्त रोडचा पुरताच नाही, त्या रोडला दोन्ही साईडला नाल्या नाही आहे आणि नाल्या नसल्यामुळे जे शाळेचं जे ह्या तिथलं राहणाऱ्या ज्या लोकांचं जे पाणी आहे हे पूर्ण पाणी शाळेच्या का साईडच्या नालीला जातं आणि त्या नालीला गेल्यामुळे तिथं आता सध्या शाळेच्या गेटवरतीच नाली आहे, त्या नालीत पाणी तुंबलेलं आहे. आणि खरं तर ह्या लोकांना नालीची व्यवस्था नसल्यामुळे साहजिक आहे घरात तर लोक पाणी ठेवणार नाही, पाणी रोडवरती काढतील आणि ते पूर्ण जे पाणी आहे ते पाणी रोडवरती येते आणि रोडवरती त्या नाली जाऊन तुंबलेलं आहे. तर त्यामुळं ग्रामपंचायतला एक कळकळीची विनंती आहे की हे रोड तर कराच, पण रोड सोबत सगळ्यात पहिले नाली करा.
नमस्कार. 2-3 दिवसापूर्वी मी या ठिकाणी बेश्रमीत झाड लावून आंदोलन केलं होतं. जो आपला पारध ते सावंगी हा जो मुख्य रस्ता आहे, गावठाणच्या अंतर्गत जो 200 मीटर रस्त्याचं काम बाकी होतं, त्यासाठी मी या ठिकाणी बेश्रमीत झाड लावून त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. तर आता त्याला कुठेतरी यश आल्याचं आपल्याला थोडं दिसतंय. या ठिकाणी ते आपण बघू शकता की अशा पद्धतीने थोडंसं मातीचे 2-3 ट्रिपा टाकून या ठिकाणी ग्रामपंचायत पारध यांच्या वतीनं ते थोडंसं काम झालेलं आहे. परंतु मला असं वाटतं हे तात्पुरती मलमपट्टी झालेली आहे, याला ठोस अशी उपाययोजना या ठिकाणी आपण बघतो बघा, गाडी जाताना कशी खालीवर हे होते.
म्हणजे हा त्रास उलटा आणखी वाढलेला आहे. बरेच जण इथं दुचाकीवरून पडण्याची शक्यता आपल्याला दिसते. इथं सांडपाणी हे रस्त्यावरूनच वाहताना आपल्याला दिसतंय. तर मला असं वाटतं हे ग्रामपंचायतनं काम केलं त्याबद्दल मी ग्रामपंचायत पारधचे धन्यवाद देतो, परंतु हे तात्पुरती मलमपट्टी आहे. मला वाटतं हे या जो रोड आहे हा पूर्णपणे सिमेंटचा व्हावा आणि यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं त्वरित त्याला मंजुरी द्यावी आणि एवढा हा काम पूर्णपणे करावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
तुम्ही कोणत्या रोडचं आंदोलन केलं होतं?
पारध ते सावंगी अवघडराव कुंभे पर्यंतचा हा रोड आहे, त्या संदर्भात आपण आंदोलन केलेलं आहे.
यापुढे काय मागणी राहणार तुमची?
नाही, हा रोड असं मला वाटतं तात्पुरती मलमपट्टी न करता कायमस्वरूपी हा एवढा सिमेंटचा रोड झाला पाहिजे, जेणेकरून हे जिल्हा परिषद शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी असतील किंवा हे इथून वापरणारे जे आता प्रवासी नागरिक दिसतात तुम्हाला बघा, खूप मोठ्या प्रमाणात वर्दळ या ठिकाणी दिसते. इथून लोक रोज अपडाऊन करताना गाडी चालवताना बघा किती त्रास होतोय, खालीवर होतोय. म्हणजे उलटा हा त्रास आणखी वाढलाय. 2-3 ट्रिप टाकल्या परंतु हे बघा तुम्ही कसा त्रास झाला, गाडी कशी खालीवर होते तुम्हाला सगळं दिसतंय. आणि सांडपाणी पूर्ण रोडवर येतंय, म्हणजे उलटा आणखी तो त्रास वाढलाय. बघा अंगावर पाणी येते सगळं घाण. अशा पद्धतीने या प्रवाशाला, त्यानंतर इथले राहणाऱ्या स्थानिक नागरिकांना सगळ्यांना इथं या ठिकाणी अडचण झालेली.
जर त्यांनी आणखी तुमची भूमिका आता तुम्ही स्पष्ट केलेली की बा दोनदा मी पूर्वी आम्ही बातमी घेतली, पण यापुढे जर आता काय भूमिका राहणार तुमची, काय कडक भूमिका राहणार?
मग यानंतर आपण डायरेक्ट कलेक्टरला मॅडम यांना निवेदन देऊन आणि त्यांच्या मार्फत मग हा रोड प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू आणि ते नाही झालं तर मग पुढचं आपण आंदोलन आहे अतिशय आक्रमक स्वरूपात यानंतर आंदोलन करण्याची आमची तयारी आहे, सर्व गावकऱ्याला सोबत घेऊन.